नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. SUNITA WILLIAMS या धर्तीवर परत आल्या. खरंच गेल्या 9 महिन्यापासून या SUNITA WILLIAMS या अंतराळवीर आपल्या नासाच्या 14व्या मिशनसाठी ज्या अंतराळात गेल्या होत्या त्या त्या ठिकाणी अडकल्या होत्या आणि त्या अडकल्या असूनसुद्धा त्यांचा जो मिशन होता तो त्यांनी कंप्लीट केला आणि ते कंप्लीट करत या जगामध्ये महिलाचं एक विशेष नाव या जगात कोरलेलं आहे आणि महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता वेगळा असणार यात काही शंकाच नाही. आणि त्या सुखरूप पद्धतीने या आज सकाळी 3 वाजता या धर्तीवर परतलेल्या आहेत. अत्यंत आनंदाची आणि खुशीची बातमी हीच आहे की एक महिला इतक्या मोठ्या प्रमाणात एक यशस्वी मिशन पार पाडत जेव्हा 9 महिने कुठल्याही अडचणीत सापडल्यानंतरसुद्धा न घाबरता अत्यंत यशस्वीपणे आपलं कार्य करत राहिल्या आणि त्या पृथ्वीवर येण्याची वाट पाहत होत्या, पण मनात कुठलीही भीती त्यांच्या दिसली नाही आणि अत्यंत आनंदात ते त्यांचं काम करत असताना पृथ्वीवर परत येणार ह्याची त्यांना खात्री होती आणि आज SUNITA WILLIAMS या धर्तीवर परतलेल्या आहेत. आपलं मिशन अंतराळ त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा.